Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हिंगोली जिल्ह्यातील राजकारणात आज मोठा भूकंप झालाय. हिंगोली विधानसभेचे तीन वेळा प्रतिनिधित्व केलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी आज चौदा ऑक्टोबर रोजी मुंबई येथे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत शिंदे गटात प्रवेश केला. गोरेगावकर यांच्या या प्रवेशामुळे जिल्हाभरातील शिंदसेनेला मोठे बळ मिळणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर हे काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजीला कंटाळले होते. मागील विधानसभा निवडणुकीच्या वेळी काँग्रेसने ऐनवेळी हिंगोलीची जागा ठाकरे गटाला सोडल्यामुळे त्यांना पक्षातून बाहेर पडून अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागली. तेव्हापासून ते राजकीयदृष्ट्या काहीसे नाराज आणि अलिप्त होते. मागील काही दिवसांपासून शिंदेसेनेचे स्थानिक आमदार संतोष बांगर यांनी गोरेगावकर यांच्यासोबत गाठीभेटी वाढवल्या होत्या. यामुळे गोरेगावकर हे शिंदेसेनेच्या वाटेवर असल्याचे स्पष्ट संकेत मिळत होते. अखेर रविवारी दिनांक बारा गोरेगावकर यांनी गोरेगाव येथे कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेतल्या. कार्यकर्त्यांनीही त्यांच्या भूमिकेशी पूर्णपणे सहमत असल्याचे स्पष्ट केल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश निश्चित झाला होता. दरम्यान आज दुपारी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी आमदार गोरेगावकर यांचा सत्कार करून त्यांचे शिवसेनेत स्वागत केले. यावेळी राज्याचे मंत्री गुलाबराव पाटील, आमदार संतोष बांगर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुनील पाटील गोरेगावकर, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, संजय देशमुख, द्वारकादास सारडा, भास्कर बंगाळ, कांताराव हराळ, तालुका प्रमुख अमोल खिलारी, बालाजी गवांडे, रुपाजी पाटील, मदन शेळके, धीरज देशमुख, अमोल जमदाडे, भास्कर बेंगाळ, गजानन पोहकर, शेख नाईम, शेख नौमान, खुशालराव हराळ यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार गोरेगावकर यांच्या पक्षप्रवेशामुळे हिंगोली जिल्ह्यातील शिंदसेनेला एक अनुभवी आणि मोठा जाणकार असलेला चेहरा मिळालाय. यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिंदसेनेला मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचा मोठा गट शिंदसेनेत सामील झाल्याने जिल्ह्यातील जुनी राजकीय समीकरणे बदलणार असून शिंदसेनेची ताकद लक्षणीयरित्या वाढणार आहे. प्रतिनिधी मदन शेळके, मुंबई.
Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.